उगवत्या सूर्याचं किंवा पळणाऱ्या घोड्याचं चित्र भिंतीवर लावून प्रगती होत नसते. प्रगती करण्यासाठी सूर्य उगवण्याच्या आत उठून घोड्याच्या वेगानं काम करावं लागतं. नमस्कार मित्रांनो, स्पर्धानीती अकॅडमीच्या ऑनलाईन एज्युकेशन प्लॅटफॉर्मवर मी वैभव गुंजाळ आपलं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आपण अर्थशास्त्र विषयाची जी सिरीज सुरू केलेली आहे त्या सिरीजचं हे लेक्चर क्रमांक 19. या अगोदर आपले 18 लेक्चर झालेले आहेत. ज्यांनी कोणी अजून ते लेक्चर बघितले नाही ते जाऊन बघू शकता, आपल्या चॅनलवर ते लेक्चर उपलब्ध आहे. त्यानंतर मित्रांनो, लेक्चरच्या अपडेटसाठी किंवा वेगवेगळ्या महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपलं टेलिग्राम चॅनल आणि व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करायला विसरू नका. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची आणि व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिलेली आहे, तिथे जा आणि आपलं टेलिग्राम चॅनल आणि व्हॉट्सअप ग्रुप नक्की जॉईन करा. लेक्चर आवडलं तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका, मित्रांना शेअर करायला विसरू नका, कारण ज्या गोष्टी तुम्हाला मिळत आहे त्या त्यांच्यापर्यंत पण पोहोचवा. आणि ज्यांनी कोणी अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नाही ते सबस्क्राईब करायलाही विसरू नका. आलं लक्षात? चालेल, मी आता आपला कुठलाही वेळ घेणार नाही, सरळ आपण आपल्या लेक्चर क्रमांक 19 ला सुरुवात करूयात. सुरुवात करण्या अगोदर मित्रांनो, ही आपली अर्थशास्त्र या विषयाची ऑनलाईन बॅच आहे. अर्थशास्त्र या विषयाचं वन स्टॉप सोल्युशन मी या बॅचमध्ये दिलेलं आहे. आलं लक्षात? त्यामुळे ज्यांना कोणाला अर्थशास्त्र हा विषय अवघड जातो, मार्क्स येत नाहीये, मुळापासून अगदी व्यवस्थित डिटेल सगळं समजून घ्यायचंय, त्यांनी बिनधास्तपणे ही बॅच जॉईन करा. ज्यांनी जॉईन केली त्यांनी आपल्या मित्रांना पण शेअर करा. आलं लक्षात? चालेल, मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲपची लिंक दिलेली आहे, तिथे आपलं ॲप डाउनलोड करा, तिथे तुम्हाला ही बॅच अगदी माफक शुल्कात मिळून जाईल. आलं लक्षात? चालेल, बघा मित्रांनो, आजच्या लेक्चरचा आपला प्रश्न आहे अति महत्वाचं लेक्चर. मित्रांनो, आपण सार्वजनिक वित्त ह्या चॅप्टर मधल्या काही महत्वाचे मुद्दे कव्हर करतोय मागच्या एक दोन लेक्चर पासून, आणि हे पण त्याच्या संदर्भातलंच आहे. अति महत्वाचं लेक्चर आहे. या लेक्चरमध्ये तुमचा हा प्रश्न तर सुटेलच, शिवाय याच्या सारखेच अजून असंख्य प्रश्न जे आयोगाने आतापर्यंत विचारले ते पण क्लिअर होतील. आणि भविष्यात जर या मुद्द्यावर प्रश्न आला तर तो पण तुमचा जाणार नाही, त्याबद्दल निश्चिंत राहा. आलं लक्षात? चालेल, फक्त लेक्चर शेवटपर्यंत बघा, मन लावून बघा. मला पूर्ण विश्वास आहे नक्कीच तुम्हाला खूप काही नवीन शिकायला मिळेल आणि ते पण अगदी परफेक्टपणे शिकायला मिळेल. आलं लक्षात? चालेल, बघा मित्रांनो, प्रश्न असा आहे आपला, भारत सरकारच्या भांडवली अर्थसंकल्पामध्ये, व्यवस्थित समजून घ्या, भारत सरकारच्या भांडवली अर्थसंकल्पामध्ये डॅश डॅशचा समावेश होतो. हा प्रश्न आहे मित्रांनो, COMBINE गट ब पूर्व परीक्षा 2019. कधीचा प्रश्न आहे सांगा? COMBINE गट ब पूर्व परीक्षा 2019. आणि काय प्रश्न आहे? भारत सरकारच्या भांडवली अर्थसंकल्पामध्ये डॅश डॅशचा समावेश होतो. मी काय बोलतोय कळतंय? पहिलं ऑप्शन दिलंय अंदाजित प्राप्ती आणि अंदाजित खर्च, भांडवली प्राप्ती आणि भांडवली खर्च, महसुली प्राप्ती आणि महसुली खर्च, वरील तिन्ही प्राप्ती आणि तिन्ही खर्च.
आता या प्रश्नाचं उत्तर सांगण्या अगोदर आपण काय करूयात, या संदर्भातल्या सगळ्या कॉन्सेप्ट, सगळ्या गोष्टी व्यवस्थित समजून घेऊयात. सगळ्या गोष्टी म्हणजे आपण स्ट्रक्चर ऑफ बजेट म्हणजे अर्थसंकल्पाची रचनाच व्यवस्थित समजून घेऊयात. मग एकदा का तुम्हाला अर्थसंकल्पाची रचना व्यवस्थित कळाली की या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला सहजरित्या येईल. आलं लक्षात? चालेल, इकडे लक्ष द्या व्यवस्थित. आपण प्रश्नाकडे परत येऊयात, जेव्हा आपले चर्चा करून होईल त्यावेळेस तुम्हीच मला याचं उत्तर सांगताल. आलं लक्षात? ओके. आता समजून घ्या, मी खूप डिटेल सांगणार आहे सगळ्या गोष्टी, लक्षात घ्या व्यवस्थित. त्यामुळे लेक्चर अगदी व्यवस्थितरित्या बघा. मी म्हणजे तुम्हाला इतकं कंटेंट आणि इतकं सुंदररित्या सगळ्या गोष्टी सांगणार आहे, फक्त तुम्ही ते मी देतोय तुम्हाला ते फक्त पचवा तुम्ही. आलं लक्षात? ते तुमच्याकडे प्रॉपर सगळ्या गोष्टी ठेवा. आता बघा, आपल्याला प्रश्न विचारलाय, भारत सरकारच्या भांडवली अर्थसंकल्पामध्ये कशाचा समावेश होतो? आता हा प्रश्न बाजूला ठेवा आणि इकडे लक्ष द्या. सगळ्यात अगोदर मित्रांनो आपण अर्थसंकल्पाची रचना समजून घेऊयात. काय समजून घेऊयात? अर्थसंकल्पाची रचना. आता अर्थसंकल्पाची रचना सांगण्या अगोदर मी तुम्हाला अर्थसंकल्पाबद्दल काही महत्त्वाचे मुद्दे सांगतो. बजेट, अर्थसंकल्पालाच काय म्हणतात सांगा? बजेट. मग या अर्थसंकल्पाबद्दल काही महत्त्वाचे मुद्दे आपण समजून घेऊयात. लक्ष द्या इकडे व्यवस्थित. यालाच काय म्हणतात रे? बजेट. आता लक्ष द्या मित्रांनो, अर्थसंकल्प म्हणजे काय? तुम्ही ऐकलं असेल दरवर्षी 1 फेब्रुवारीला सरकार आपला अर्थसंकल्प मांडतं. म्हणजे काय करतंय? अर्थ संकल्प, काहीतरी अर्थ खात्याच्या अर्थाच्या बाबतीत किंवा भारत सरकारच्या अर्थव्यवस्थेबाबतीत काहीतरी संकल्प करतंय. म्हणजे काय, तर आगामी वर्षामध्ये म्हणजे पुढच्या आर्थिक वर्षामध्ये आम्ही कशा प्रकारे कुठून कुठून पैसे जमा करणार आहोत आणि कशा प्रकारे पैसे खर्च करणार आहोत याचा जो लेखाजोखा असतो तो लेखाजोखा कशामध्ये असतो? भारत सरकारच्या अर्थसंकल्पामध्ये. भारत सरकार ज्यावेळेस अर्थसंकल्प मांडतं, अर्थमंत्री ज्यावेळेस अर्थसंकल्प मांडतात त्यावेळेस ते सांगतात की आम्ही पुढील आर्थिक वर्षामध्ये कशा प्रकारची जमा करणार आहोत आणि कुठे कुठे कोणत्या कोणत्या योजनेच्या माध्यमातून कसा कसा खर्च करणार आहोत. हे झाला अर्थसंकल्प. आलं लक्षात? लक्ष द्या इकडे व्यवस्थित. आता मित्रांनो यावरून जर आपल्याला अर्थसंकल्पाची रचना समजून घ्यायची असेल किंवा अर्थसंकल्पाची रचना म्हणजे काय तर त्याबद्दल अगोदर सांगतो, समजून घ्या इकडे. मला सांगा रे, भारत सरकारकडे पैसे येण्याचा एक मार्ग आहे का? अनेक मार्ग आहे. म्हणजे जसं कराच्या माध्यमातून सरकारकडे जमा होते, जमालाच आपण प्राप्ती असं पण म्हणतो, हा शब्द व्यवस्थित लक्षात ठेवा. कराच्या माध्यमातून जमा होते. कराशिवाय अजून खूप सारे मार्ग आहेत. सरकारचे सार्वजनिक उद्योग आहेत, तिथून पैसे येतात. सरकार कोणाला कर्ज दिलं त्याचं व्याज येतं, कर्ज वापस येतं, अजून भरपूर सारे मार्ग आहेत. म्हणजे मला सांगायचं एवढंच, सरकारकडे येणारा जो पैसा आहे तो अनेक मार्गांनी येतो आणि सरकारकडून खर्च होणारा पैसा पण आहे तो अनेक मार्गांनी वेगवेगळ्या गोष्टीद्वारे खर्च होतो. जसं प्रशासनाचा खर्च असेल म्हणजे पगार वगैरे, त्याच्यानंतर योजनेच्या माध्यमातून वेगवेगळा खर्च पडतो. म्हणजे असंख्य मार्गाने सरकार खर्च करतं आणि असंख्य मार्गाने सरकारकडे पैसा जमा होतो. मी काय बोलतोय कळतंय? मग असं केलं तर चालेल का? कोणती आलेली जमा कुठे ठेवली, कशा प्रकारे पैसा ठेवला आणि कोणता खर्च करायचा तो कशा प्रकारे खर्च केला, तर असं चालेल का? नाही. याचं एक शिस्तबद्ध असलं पाहिजे ना. कुठून आलेली जमा कुठे ठेवायची, कुठे केलेला खर्च कुठे ठेवायचा. मग याचा जर लेखाजोखा आपण व्यवस्थित मांडून ठेवला तर आपल्याला समजेल आपल्याला कुठून किती पैसे येतात, कुठून जास्त पैसे येतात, कुठून कमी पैसे येतात.
आपण कुठे पैसे जास्त खर्च केले, कुठे विनाकारण केले किंवा जे पैसे आपण खर्च केले ते योग्य केले, याचा सगळा हिशोब, याचा लेखाजोखा आपल्याला घेता येईल केव्हा? जर आपण हे शिस्तबद्ध पद्धतीने जर मांडून ठेवलं तर. म्हणजे सरकारची जमा आणि सरकारचा खर्च याची शिस्तबद्ध केलेली मांडणी म्हणजेच आपल्या अर्थसंकल्पाची रचना, स्ट्रक्चर ऑफ our budget. कळतं मी काय बोलतोय? मग अर्थसंकल्पाची रचना म्हणजे काय? सरकारची जमा आणि सरकारचा खर्च याची शिस्तबद्ध मांडणी म्हणजे आपल्या अर्थसंकल्पाची रचना. आलं लक्षात? मग आता आपल्याला ही अर्थसंकल्पाची रचना समजून घ्यायची. आता तुम्हाला दोन गोष्टी कळाल्या. अर्थसंकल्प म्हणजे काय कळालं, त्यात काय असतं ते कळालं. अर्थसंकल्पाची रचना म्हणजे काय कळालं. आलं लक्षात? एकदा फास्ट सांगतो आणि पुढे जातो. अर्थसंकल्प म्हणजे काय? सरकार आगामी वर्षात कशी कशी जमा करणार, कसा कसा खर्च करणार याचा शिस्तबद्ध जी जो लेखाजोखा असतो त्याला आपण अर्थसंकल्प असं म्हटलं. अर्थसंकल्पामध्ये हेच असतं. आणि अर्थसंकल्पाची रचना म्हणजे काय? सरकार कुठून कशा प्रकारे जमा करतं, वेगवेगळ्या मार्गाने वेगवेगळ्या ठिकाणाहून जमा करतं आणि वेगवेगळ्या मार्गाने वेगवेगळ्या ठिकाणी खर्च करतं. मग याची शिस्तबद्ध मांडणी आपल्याला करावं लागेल. कोणती जमा कुठे टाकली, कोणता खर्च कुठे, असं चालेल का? नाही. मग याचं प्रॉपर स्ट्रक्चर, प्रॉपर लेखाजोखा करण्यासाठी आपल्याला अर्थसंकल्पाची रचना करावी लागेल. आणि मित्रांनो हीच रचना आपल्याला शिकायची आहे. मग ज्यावेळेस आपण अर्थसंकल्पाची रचना आपली बघतो त्यावेळेस आपल्या मूळ अर्थसंकल्पाचं आपण दोन भागात विभाजन केलेलं असतं. किती भागामध्ये? दोन भागामध्ये. त्यात आहे एक महसुली अर्थसंकल्प आणि दुसरा आहे भांडवली अर्थसंकल्प. चला बोला, आपल्या अर्थसंकल्पाचं दोन भागात विभाजन. एक कोणता अर्थसंकल्प? महसुली अर्थसंकल्प आणि दुसरा कोणता? भांडवली अर्थसंकल्प. अर्थसंकल्पाचा किती भागात? दोन. महसुली अर्थसंकल्प आणि दुसरा भांडवली अर्थसंकल्प. समजून घ्या, महसुली अर्थसंकल्पामध्ये असते महसुली जमा आणि महसुली अर्थसंकल्पामध्ये असते महसुली खर्च. भांडवली अर्थसंकल्पामध्ये असते भांडवली जमा आणि भांडवली अर्थसंकल्पामध्ये असतो भांडवली खर्च. समजून घ्या व्यवस्थित. आता महसुली जमा आणि भांडवली जमा म्हणजेच आपली अर्थसंकल्पीय जमा, कारण हे अर्थसंकल्पाचेच भाग आहे. आणि महसुली खर्च आणि भांडवली खर्च म्हणजे आपला एकूण खर्च किंवा अर्थसंकल्पीय खर्च, म्हणजे आपली ही जमा एकूण जमा आणि हा आपला एकूण खर्च. पण याची व्यवस्थित मांडणी करण्यासाठी आपण अर्थसंकल्पाचं किती भागात विभाजन केलं? दोन. एक कोणता? महसुली अर्थसंकल्प आणि दुसरा कोणता? भांडवली अर्थसंकल्प. आता तुम्हाला प्रश्न जो विचारलेला तो विचारलेला आहे, भांडवली अर्थसंकल्पामध्ये खालील कशाचा समावेश होतो? आणि आपला 2 नंबरचा का 3 नंबरचाच ऑप्शन आहे, भांडवली जमा किंवा यालाच आपण भांडवली प्राप्ती असं म्हणतो आणि भांडवली खर्च, हे आपलं उत्तर आहे. हे उत्तर तुमचं इथंच निघले. पण आयोगाचे प्रश्न विचारण्याचे वेगवेगळे तुम्हाला कल सांगतो की आयोग नेमकं कशा प्रकारे प्रश्न विचारतं. आयोग प्रश्न विचारतं की कोणती कोणती अशी जमा आहे किंवा कुठून कुठून येणारा पैसा आहे जो महसुली जमेमध्ये असतो. मग तुम्हाला इथं सांगता आलं पाहिजे महसुली जमा आहे म्हणजे इथून कुठून कुठून येणारा पैसा हा महसुली जमेत असतो, कुठे कुठे केलेला खर्च हा महसुली खर्च असतो. हे तुम्हाला सगळी यादी तुमच्याकडे पाहिजे. त्यानंतर कुठून कुठून आलेली जमा ही भांडवली जमा असते.
आणि कुठे कुठे केलेला खर्च हा भांडवली खर्च असतो. म्हणजे आपल्या बजेटचं आपण अशा प्रकारे जे आहे तर स्ट्रक्चर केलेलं आहे. आपण इथे मांडतो फक्त महसुली जमा. मग महसुली जमा कुठून कुठून येते ते आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. इथे आपण लेखाजोखा करताना मांडतो महसुली खर्च. मग कोणता कोणता खर्च हा भारत सरकारचा महसुली खर्च असतो तो इथे मांडायचा. कोणती कोणती जमा ही भारत सरकारची भांडवली जमा असती ते इथे मांडायची आणि कोणता कोणता खर्च हा भारत सरकारचा भांडवली खर्च असतो तो इथे मांडायचा. मी काय बोलतोय कळते? मग लक्ष द्या इकडे. इंग्लिशमध्ये कोणाला लागत असेल तर ते पण सांगतो. अर्थसंकल्पाला इंग्लिशमध्ये काय म्हणतात रे? बजेट. त्यानंतर महसुली अर्थसंकल्प याला रेव्हेन्यू बजेट असं म्हणतात. काय म्हणतात सांगा? रेव्हेन्यू बजेट. याला काय म्हणतात सांगा? Capital budget. काय म्हणतात सांगा? Capital budget. त्यानंतर महसुली जमाला म्हणतात रेव्हेन्यू रिसिप्ट्स. काय म्हणतात? Revenue receipts. आणि महसुली खर्चाला म्हणतात रेव्हेन्यू एक्सपेंडिचर. भांडवली जमाला म्हणतात कॅपिटल रिसिप्ट्स आणि भांडवली खर्चाला म्हणतात कॅपिटल एक्सपेंडिचर. लक्षात, ही नावं व्यवस्थित लक्षात ठेवा. आता आपल्याला काय समजून घ्यायचं? तुम्हाला प्रश्नाचं उत्तर मिळालं. तुम्हाला आता प्रश्न विचारला भांडवली अर्थसंकल्पामध्ये कशा कशा समावेश होतो, भांडवली जमा किंवा याला आपण प्राप्ती असं म्हणतो आणि भांडवली खर्च. उद्या परत प्रश्न येईल महसुली अर्थसंकल्पामध्ये कशाचा समावेश होतो, महसुली जमा किंवा प्राप्ती आणि महसुली खर्च. पण असा प्रश्न येतो महसुली जमेमध्ये कोणत्या कोणत्या गोष्टीचा समावेश होतो, कोणती कोणती जमा ही महसुली जमा असते ते आपल्याला माहिती पाहिजे. कोणता कोणता खर्च हा महसुली खर्च असतो तो आपल्याला माहिती पाहिजे. कोणता कोणती जमा ही भांडवली जमा असते ते आपल्याला माहिती पाहिजे आणि कोणता कोणता खर्च हा भांडवली खर्च असतो तो आपल्याला माहिती पाहिजे. मग आता आपल्याला हे समजून घ्यायचंय कोणती कोणती जमा महसुली, कोणता कोणता खर्च महसुली, कोणती कोणती जमा भांडवली आणि कोणता कोणता खर्च भांडवली. मग सगळं इकडे लक्ष द्या व्यवस्थित. बघा आता खूप सुंदर आपण सगळ्या गोष्टी बघणार आहोत. आता आपण अर्थसंकल्पाची रचना समजून घेतोय, अर्थसंकल्पाचं स्ट्रक्चर समजून घेतोय. सगळ्यात अगोदर आपण समजून घेऊयात महसुली अर्थसंकल्प म्हणजे काय, ज्याला रेव्हेन्यू बजेट असं म्हणतात. चला बोला, काय समजून घेतोय आपण? महसुली अर्थसंकल्प. अर्थसंकल्पाचं दोन भागात विभाजन, महसुली अर्थसंकल्प, भांडवली अर्थसंकल्प. महसुली अर्थसंकल्पामध्ये महसुली जमा आणि महसुली खर्च आणि भांडवली अर्थसंकल्पामध्ये भांडवली जमा आणि भांडवली खर्च. मग महसुली अर्थसंकल्पामध्ये दोन गोष्टी आपण अगोदर समजून घेऊयात. महसुली जमा रेव्हेन्यू रिसिप्ट म्हणजे काय आणि महसुली खर्च म्हणजे काय, म्हणजे रेव्हेन्यू एक्सपेंडिचर म्हणजे काय. आणि हे बघितल्यानंतर मग आपण समजून घेऊया भांडवली अर्थसंकल्प, मग त्यामध्ये भांडवली जमा आणि भांडवली खर्च. मग आता तुम्हाला या चारही याच्या खाली कोणत्या कोणत्या गोष्टी येतात, कुठून कुठून येणारा पैसा हा महसुली जमा असतो आणि कुठे कुठे खर्च होणारा पैसा सरकारचा महसुली खर्च असतो. कुठून कुठून येणारी सरकारची जमा भांडवली जमा असते, कुठून कुठून होणारा खर्च सरकारचा भांडवली खर्च असतो. कळतंय? लक्ष द्या इकडे व्यवस्थित. बघा मित्रांनो, आता सगळ्यात अगोदर आपण समजून घेऊयात सरकारची महसुली जमा कोणती कोणती असते. सरकारची महसुली जमा यालाच महसुली प्राप्ती पण असं म्हणतात, यालाच रेव्हेन्यू रिसिप्ट हे नाव आहे, रिसिप्ट. मग बघा कुठून कुठून येणारी जमा सरकारची महसुली जमा. सगळ्यात अगोदर मित्रांनो सरकारला करापासून मिळणारं उत्पन्न सरकारची सगळी महसुली जमा असते. करापासून सरकारला उत्पन्न मिळतं, मेन सोर्स तोच आहे सरकारच्या जमेचा, कर आकारणे. मग करापासून मिळणारं उत्पन्न ही सरकारची महसुली जमा असते. मी काय बोलतोय कळतंय? मग त्यामध्ये प्रत्यक्ष कर असतील का अप्रत्यक्ष कर असतील.
मग प्रत्यक्ष कर असो की अप्रत्यक्ष कर असो, करापासून मिळणारं सगळं उत्पन्न सरकार कुठे मांडतं रे? महसुली जमेत. कळतं मी काय बोलतोय? त्याच्यानंतर मित्रांनो अशा काही गोष्टी आहे करेतर प्राप्ती, म्हणजे कराशिवाय अजून पण अशा इन्कम आहे सरकारचं, जे सरकारचं महसुली इन्कम आहे, सरकारची महसुली प्राप्ती आहे, सरकारचे महसुली जमा आहे. मग अशी कोणती कोणती जमा आहे किंवा कोणतं कोणतं सरकारचं उत्पन्न आहे किंवा कोणती कोणती सरकारची प्राप्ती आहे जी महसुली प्राप्ती आहे कराशिवाय. कर तर आहेच, डायरेक्ट प्रत्यक्ष कर असो किंवा अप्रत्यक्ष कर असो, सरकारची ती महसुली जमा असते. मग अजून असं पण आहे करेतर प्राप्ती, म्हणजे कराशिवाय पण अजून काहीतरी उत्पन्न येतं जे सरकार महसुली जमेत मांडतं किंवा ती सरकारची महसुली जमा असते. मग कोणती कोणती असते बघा, राजकोषीय सेवा म्हणजे काय, चलनी नोटा व नाण्यांमधून मिळणारा नफा. मग चलनी नोटा आणि नाण्यांमधून सरकारला जर काही नफा मिळाला तर सरकार तो महसुली जमेत टाकतं. त्यानंतर व्याज उत्पन्न, मग साध्या सोप्या सरळ भाषेत सरकारने जर कोणाला कर्ज दिलेलं असेल, देऊ शकतं भारत सरकार कोणाला कर्ज, त्यावर येणारं फक्त व्याज, फक्त व्याज, जर ते दरवर्षी सरकारला ते व्याज परत येत असेल, ते आलेलं व्याज सरकार महसुली जमेत टाकतं. मग बघा व्याज उत्पन्न, घटक राज्य व केंद्रशासित प्रदेश यांना दिलेल्या कर्जावरील व्याज, रेल्वे व पोस्ट सेवांवरील व्याज, सार्वजनिक उद्योगांना दिलेल्या कर्जावरील व्याज. साध्या सोप्या सरळ भाषेत दरवर्षी सरकारला जेवढं व्याज येतं, फक्त व्याज, व्याज येतं, सरकार कोणत्या जमेत टाकतं? महसुली जमेत. त्यानंतर नफा व लाभांश, मग जसं RBI असेल, सार्वजनिक बँका असतील, LIC, सार्वजनिक उद्योग, हे सगळे जे सार्वजनिक गोष्ट आहे इथून सरकारला नफा मिळत असेल, सरकारचा एखादी सार्वजनिक उद्योग आहे तिथून सरकारला नफा येत असेल, आलेला नफा सरकार कुठे टाकतं? महसुली जमेमध्ये. त्यानंतर शासकीय दंड, फी यांची वसुली, सरकार कोणाला तरी दंड टाकतं, कोणाकडून फी वेगवेगळ्या माध्यमातून वसूल करतं, मग शासकीय दंड आणि फी याच्यातून जो सरकारला पैसा जमा होतो सरकार महसुली जमेत टाकतं. अजून काय येतं महसुली जमेमध्ये? अजून पण एक्स्ट्रा काही गोष्टी सांगतो, लक्ष द्या. काही पोलीस संरक्षण असेल, म्हणजे काय, तर एखाद्या प्रायव्हेट व्यक्तीने काय केलं, पोलिसाचं संरक्षण घेतलं, बरोबर. मग याच्यातून जर सरकारला काही पैसा आला तर तो पैसा सरकार कुठे टाकतं? महसुली जमेत टाकतं. त्यानंतर गृह असेल, आरोग्य असेल, त्याच्यानंतर <coughs> गृह असेल, आरोग्य असेल, अशा प्रकारे शिक्षण असेल, या सेवांमधून जर सरकारला काही पैसा मिळाला तर सरकार महसुली जमेत टाकतं. म्हणजे सरकारच्या वेगवेगळ्या शिक्षण संस्था असतात, तिथं फीज वगैरे वसूल केली, त्याच्यातून पैसा मिळाला, सरकार टाकतं या जमेत. आरोग्य असेल, सरकारचे वेगवेगळे हॉस्पिटल्स वगैरे आहे, तिथून पैसा मिळाला, सरकार टाकतं महसुली जमेत. म्हणजे मला तुम्हाला सांगायचं एवढंच, महसुली जमेत येणारं उत्पन्न कुठून कुठून येणार असतं, कुठून कुठून आलेला पैसा सरकार महसुली जमेत टाकतं. मग तुम्हाला कन्फर्म कळायला पाहिजे, करापासून मिळणारं सगळं उत्पन्न महसुली जमेत असतं आणि कराशिवाय या गोष्टीतून मिळणारं उत्पन्न सरकारची महसुली जमा असते. मग इथून येणारं उत्पन्न इथेच जमा होणार, याच तक्त्याखाली जमा होणार. हिशोब क्लिअर ठेवावा लागेल ना, मग याच तक्त्याखाली ते जमा होणार. त्यानंतर दुसरं असतं मित्रांनो महसुली खर्च. आता महसुली जमा केले पण सरकार नुसतं जमाच करत नाही, अर्थसंकल्पामध्ये सरकार खर्च बी करतं. मग महसुली खर्च, फक्त महसुली खर्च कोणता कोणता आहे, मग कोणता कोणता आहे बघा.
केंद्र पुरस्कृत, मग सरकार कुठे कुठे केलेला खर्च सरकारचा महसूल, याच्यावर प्रश्न येतात बरं, तुम्हाला उद्या विचारतील. व्याज उत्पन्न, नफा आणि लाभांश किंवा शासकीय दंड फी वसुली ही सरकारची कोणती जमा आहे? सरकारची महसुली जमा आहे. राजकोषीय सेवा सरकार देतं ही सरकारची कोणती जमा आहे? महसुली जमा. रेव्हेन्यू रिसिप्ट्स, कळतं मी काय बोलतोय? ओके. आता असा कोणता कोणता खर्च आहे जो सरकारचा महसुली खर्च आहे? लक्ष द्या इकडे व्यवस्थित. केंद्र पुरस्कृत व केंद्रीय योजनांवरील महसुली खर्च, उदाहरणार्थ सामाजिक मालमत्तेच्या देखभालीवरचा खर्च. मग काही योजना आहे त्याच्यावरचा महसुली जो खर्च असतो तो सरकारचा महसुली खर्च आहे. घेतलेल्या कर्जावरला व्याज खर्च, आता समजून घ्या, ज्या वेळेस सरकार व्याज कर्ज देतं आणि त्याच्यातून जर सरकारला व्याज मिळत असेल तर सरकारची झाली महसुली जमा. पण असं बी असू शकतं ना रे, सरकारनेच कर्ज घेतलेलं असेल, घेऊ शकतं, आहेच सरकारकडे कर्ज. मग सरकारकडे घेतलेलं कर्ज सरकार दरवर्षी जे व्याज परतावा करतं, फक्त व्याज, ते व्याज इथून द्यायचं. कोणत्या खर्चातून? महसुली खर्चात. मग त्या व्याजाचा समावेश या खर्चामध्ये केला जातो. आलं लक्षात? त्यानंतर संरक्षणाचा महसुली खर्च म्हणजे फक्त देखभालीवरचा संरक्षणाचा खर्च हा सरकारचा भांडवली खर्च असतो. पण संरक्षणाचा फक्त देखभालीवरचा जो खर्च असतो ना तो सरकारचा महसुली खर्च असतो. कसं? उदाहरणार्थ एखादं लढाऊ विमान संरक्षणासाठी आपण घेतलेला आहे, तो आपला भांडवली खर्च होता. पण त्या विमानाचं काहीतरी मेंटेनन्स यावर्षी निघालंय, काहीतरी थोडंफार मेंटेनन्स देखभाल त्याची करायची, तर तो महसुली खर्च असेल. बरं, मी काय बोलतोय, संरक्षणासाठी काही नवीन उभा करायचंय तर ते आपला संरक्षणाचा भांडवली खर्च असतो. पण आहे त्या आपल्या साहित्याचा मेंटेनन्स देखभाल करायची आपल्याला, तो सरकारचा महसुली खर्च असतो. हे समजून घ्या, इथं आयोग तुम्हाला कन्फ्युज करेल. त्यानंतर अनुदाने, मग सरकार वेगवेगळे अनुदाने, बघा तुम्हाला अन्नावर अनुदान असतं, खतावर अनुदान असतं, पेट्रोलवर अनुदान असतं. हे सगळे जे अनुदान देतं ना, हे अनुदान सरकारचा महसुली खर्च असतं. बघा तुम्हाला स्वस्त धान्य दुकानात किती स्वस्त धान्य मिळतं का? कारण सरकारने अनुदान दिलेलं असतं. खतावर शेतकऱ्यांना अनुदान मिळतं, स्वस्त मिळतं खत का? कारण सरकारने अनुदान दिलेलं असतं. मग सरकारचा जो अनुदानाचा खर्च आहे तो सरकारचा महसुली खर्च असतो. पुढे नागरी प्रशासनाचा खर्च, पगार, पेन्शन, कार्यालयीन खर्च. मग सगळ्या अधिकाऱ्यांचे, कर्मचाऱ्यांचे सरकारचे पगार सरकारचा महसुली खर्च असतो. सगळ्या कार्यालयाचा सरकारचा खर्च सरकारचा महसुली खर्च असतो. त्यानंतर मित्रांनो राज्य सरकार आणि केंद्रशासित प्रदेश यांना दिलेली अनुदाने, म्हणजे अनुदाने कोणालाही देऊ, सरकारचा तो महसुली खर्च असतो. मी काय बोलतोय कळतंय तुम्हाला? हो नाही? येस. आता बघा आपण काय बघितलंय, आपण बघतोय अर्थसंकल्पाची रचना. अर्थसंकल्प म्हणजे काय तुम्हाला कळालं, अर्थसंकल्पाची रचना म्हणजे काय कळालं. लेखाजोखा सोयीस्कर मांडला गेला पाहिजे ना. येस. मग याच्यानुसार आपण अर्थसंकल्पाचं दोन भागात विभाजन केलं, तर महसुली अर्थसंकल्प, भांडवली अर्थसंकल्प. हा अर्थसंकल्पाचेच भाग आहे दोन्ही पण. महसुली अर्थसंकल्पामध्ये असते महसुली जमा, महसुली खर्च, आणि भांडवली अर्थसंकल्पामध्ये असते भांडवली जमा आणि भांडवली खर्च.
महसुली जमा आणि भांडवली जमा आपली अर्थसंकल्पीय जमा असते आणि महसुली खर्च आणि भांडवली खर्च आपला अर्थसंकल्पीय खर्च असतो. फक्त ते प्रॉपर मांडण्यासाठी, शिस्तबद्ध मांडण्यासाठी आपण त्याच्या अशा प्रकारे वर्गीकरण केलेलं आहे. मग कुठून आलेला पैसा हा महसुली जमा असतो तो मी तुम्हाला सांगितला, आणि कुठे केलेला खर्च हा महसुली खर्च असतो तो मी तुम्हाला सांगितला. अजून याच्यात डिटेल काम करायचं, स्क्रीनशॉट काढून घ्या, जेणेकरून काय होईल की प्रॉपर वाचून घ्या आणि पाठच करून ठेवा. कळतं मी काय बोलतोय? येस, अशा प्रकारे महसुली जमा कोणती, महसुली खर्च कोणता डोक्यात फिट ठेवा. पुढे बघा मित्रांनो, आता आपण बघूयात भांडवली अर्थसंकल्प. मग त्यामध्ये आपल्याला बघायचंय भांडवली जमा कोणती आणि भांडवली खर्च कोणता. सेम त्याच्यासारखं, फक्त याचं स्वरूप थोडंसं वेगळं असेल. मग कुठून कुठून आलेला पैसा सरकारची भांडवली जमा असते आणि कुठे कुठे केलेला खर्च सरकारचा भांडवली खर्च असतो. मग बघा, निव्वळ कर्ज उभारणी म्हणजे सरकारने काही कर्ज उभारणी केली, निव्वळ कर्ज उभारणी, व्याज नाही म्हणता, कर्जा दिलेल्या कर्जावरचं सरकारला व्याज आलं तो सरकारची महसुली जमा आहे, कळतंय? पण सरकारने काय केलं, कर्जच घेतलं डायरेक्ट. मग ज्या वेळेस सरकार कर्ज घेतं त्यावेळेस सरकारची ही भांडवली जमा असते. दिलेल्या कर्जाचं व्याज येतं ती महसुली जमा असते. कर्जच घ्यायचं डायरेक्ट उचलायचं, सरकारची भांडवली जमा असते. म्हणजे अमेरिकेकडून सरकारने 1000 कोटीचं कर्ज घेतलं, काही देशांतर्गत कर्ज घेतलं, सरकारची भांडवली जमा, कारण जमा झाले ना ते सरकारकडे येऊन, आलं लक्षात? मग ही सरकारची भांडवली जमा असते. मग बघा, निव्वळ कर्ज उभारणी, निव्वळ कर्ज उभारणी म्हणजे काय, स्थूल कर्ज वजा कर्ज परतफेड. म्हणजे भारत सरकारने काय केलं, USA कडून 1000 करोडचं कर्ज घेतलं आणि याच्यापैकी मागच्या वर्षी रशियाकडून 500 करोड कर्ज घेतलं होतं ते परत केलं, कळतंय? मग आपल्याकडे निव्वळ कर्ज फक्त किती राहिलं, 500 करोड. मग आपलं निव्वळ कर्ज जे सरकारनं उभारलं ते सरकारची भांडवली जमा असते. त्यानंतर कर्जाची पुनर्प्राप्ती म्हणजे काय, सरकार कर्ज घेते ही सरकारची भांडवली जमा. सरकारने जर अगोदर कर्ज दिलेलं असेल आणि डायरेक्ट कर्जच सरकारचं जेवढं आहे तेवढं वापस आलं तर ती सरकारची भांडवली जमा असते. समजून घ्या व्यवस्थित. कर्जच वापस आलं दिलेलं तर भांडवली जमा, फक्त कर्जावरचं व्याज आलं महसुली जमा. हे समजून घ्या, इथं आयोग कन्फ्युज करतो. मग तुम्हाला कळायला पाहिजे, सरकारने कर्ज उचललं किंवा कर्ज घेतलं भांडवली जमा. सरकारने कुणाला तरी कर्ज 2 वर्षापूर्वी दिलं होतं, आता ते कर्ज सगळंच परत आलं तर सरकारची भांडवली जमा. कर्जावरचं फक्त व्याज आलं महसुली जमा. कळतंय? समजून घ्या व्यवस्थित. त्यानंतर पुढे उदाहरणार्थ कर्जाची पुनर्प्राप्ती म्हणजे उदाहरणार्थ राज्यांना व केंद्रशासित प्रदेशांना आणि सार्वजनिक उद्योगांना दिलेल्या कर्जाची पुनर्प्राप्ती. त्यानंतर परदेशातील एखाद्या देशाला आपण कर्ज दिलेलं असलं त्याची पुनर्प्राप्ती झाली तर ती आपली भांडवली जमा असते. कोणती जमा असते? भांडवली जमा. त्यानंतर मित्रांनो इतर देणी, इतर देणी काय मग, सरकार वापरत असलेल्या जनतेच्या अल्प बचती म्हणजे जसं की पेन्शन असेल, प्रोव्हिडंट फंड म्हणजे PF असेल, पोस्टातल्या बचती असतील. आता बघा, लक्ष द्या इकडे व्यवस्थित.
पेन्शन, PF. आता PFचं उदाहरण सांगतो म्हणजे तुम्हाला लगेच कळेल. PF काय होतं, तुम्ही दर महिन्याला काम करता आणि त्याच्यातले काही पैसे जे आहेत, तर तुम्ही सपोज गव्हर्नमेंट कर्मचारी कोणी असेल त्यातले काही पैसे PF म्हणून कटत असतात, प्रोव्हिडंट फंड म्हणजे भविष्य निर्वाह निधी, आणि हा पैसा सरकार वापरत असतं. मग पेन्शनचे पैसे असतील, PFचे पैसे असतील आणि पोस्टात लोक बचती करतात, अल्प बचती, लघु बचती, तर या बचतीचे पैसे सरकारकडे जात असतात आणि ही सरकारची कोणती जमा असते, भांडवली जमा. मग पेन्शन, PF आणि पोस्टातल्या बचती इथून जो सरकारला पैसा येतो तो पैसा सरकारच्या भांडवली जमेमध्ये जातो किंवा या तक्त्याखाली सरकार मांडतं. कळतंय? पुढे बघा, इतर भांडवली मिळकत म्हणजे इतर काही पण भांडवली मिळकत होत्या ती भांडवली जमा असते. आणि उदाहरणार्थ निर्गुंतवणुकीतून प्राप्त नफा. निर्गुंतवणुकीतून प्राप्त नफा म्हणजे काय? निर्गुंतवणूक म्हणजे काय, तर सरकारने काय केलं, सरकारच्या उद्योगाचा काही वाटा किंवा सरकारचा उद्योग खाजगी क्षेत्राला विकला पूर्ण प्रमाणात किंवा काही प्रमाणात, म्हणजे सरकारने काय केली तिथे निर्गुंतवणूक. मी काय बोलतोय कळतंय? मग सरकारी उद्योगातला किंवा सरकारी गोष्टीतला एखादी गोष्ट खाजगी व्यक्तीला त्याच्यात विकणे म्हणजे सरकारने त्याची निर्गुंतवणूक केली. मग फुकट विकेल का? नाही, पैसा येईल. मग तो आलेला पैसा भांडवली जमेत टाकायचा. कळतंय मी काय बोलतोय? मग अशा प्रकारे मित्रांनो ही एवढ्या गोष्टी भांडवली जमेत लक्षात ठेवायच्या. त्यानंतर भांडवली खर्च कोणता कोणता आहे सरकारचा बघा. केंद्र पुरस्कृत आणि केंद्रीय योजनांवरील भांडवली खर्च हा लक्षात ठेवा. उदाहरणार्थ कृषी, ग्रामीण विकास, पूर नियंत्रण, ऊर्जा, उद्योग यावर जो सरकारचा भांडवली खर्च होतो तो सरकारचा भांडवली खर्च. राज्य व केंद्रशासित प्रदेश यांच्या योजनांना केंद्राने दिलेला भांडवली खर्च, म्हणजे जसं की 100 रुपयाची योजना असेल त्यातलं 75 रुपये केंद्र, 25 राज्य देतं, असं असतं बघा, 75 25 50 50 अशा प्रकारे असतो, तो सरकारचा भांडवली खर्च असतो. त्यानंतर संरक्षणाचा भांडवली खर्च हा व्यवस्थित समजून घ्या. बघा उदाहरणार्थ वाहने, लढाऊ विमाने हे जर आपण नवीन विकत घेतले तर तो आपला भांडवली खर्च आहे. याची फक्त देखभाल किंवा मेंटेनन्स ठेवलं तो आपला महसुली खर्च आहे. मी तुम्हाला सांगितलं ना महसुली खर्च, हे बघा संरक्षणावरचा महसुली खर्च फक्त देखभाल. आणि नवीन काहीतरी संरक्षणाचे साहित्य उभरायचं असेल, नवीन काहीतरी नवीन गोष्टी करायच्या असेल संरक्षणासाठी तर तो आपला भांडवली खर्च. अमेरिकेकडून सपोज आपण 100 लढाऊ विमानं विकत घेतले तो आपला भांडवली खर्च आहे. 2 वर्षापूर्वी विकत घेतले होते पण त्याचं थोडं मेंटेनन्स निघालं तो आपला महसुली खर्च आहे देखभालीसाठी. कळतं मी काय बोलतोय? पुढे बघा, घेतलेलं कर्ज सरकारची भांडवली जमा असते आणि दिलेलं कर्ज सरकारचा काय असेल मग भांडवली खर्च. मग बघा राज्य, केंद्रशासित प्रदेश, सार्वजनिक उद्योग इत्यादींना दिलेली कर्जे तसेच परकीय एखाद्या देशाला सरकारने कर्ज दिलं तर तो सरकारचा भांडवली खर्च असतो. कळतं मी काय बोलतोय? त्यानंतर घेतलेल्या कर्जाची परतफेड, म्हणजे सरकारने कधीतरी कर्ज घेतलं तर आता डायरेक्ट कर्जाचीच परतफेड केली, व्याज नाही, फक्त व्याज परत केलं तर तो महसुली खर्च असतो. घेतलेलं कर्ज पूर्णच परत करून टाकलं तर तो भांडवली खर्च असतो. त्यानंतर शेअर्स किंवा भागमधली गुंतवणूक, वेगवेगळ्या ठिकाणी सरकारने जर शेअर्स विकत घेतले किंवा त्यामध्ये गुंतवणूक केली तर तो सरकारचा भांडवली खर्च असतो. आता लक्षात घ्या इकडे, तुम्हाला कसं लक्षात ठेवायचंय लक्षात घ्या. तुम्हाला कन्फर्म माहिती असलं पाहिजे महसुली जमेमध्ये कोणतं कोणतं जमा आहे, हे क्लिअर डोक्यात फिट करून ठेवा. याचे स्क्रीनशॉट काढून ठेवायचे, प्रॉपर लक्षात घ्यायचे, पाठच करून ठेवायचं. महसुली खर्च कोणता कोणता खर्च आहे पाठच करून ठेवायचं. त्यानंतर भांडवली जमा कोणती कोणती पाठच करून ठेवायचं आणि भांडवली खर्च कोणता कोणता आहे पाठच करून ठेवायचं. मी काय बोलतोय कळतंय? अशा प्रकारे ह्या चार गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या. मी अशी अपेक्षा करतो की आता एक्झाम पण जवळ आली, मी अशी अपेक्षा करतो तुमच्या मूळ बेसिक कॉन्सेप्ट यातले क्लिअर, म्हणून खूप डिटेल मी प्रत्येक ठिकाणी गेलो नाही, तुम्हाला वरवर तसं डिटेलच सांगितलं, पण ह्या सगळ्या गोष्टी एक एक शब्द फोडून सांगायला त्याला खूप वेळ लागतो. पण आता एक्झाम जवळ आली, वेळेचं बंधन आहे आपल्याकडे, त्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित लक्षात ठेवायच्या. लक्षात? याचा पण स्क्रीनशॉट मारून घ्या, मारला नसेल तर लिहून काढा, लिहून काढा, प्रॉपर व्यवस्थित लक्षात ठेवा. यावर प्रश्न येतो म्हणजे येतो. आलं लक्षात? मग आता आपण जर आपल्या प्रश्नाकडे आलो, भारत सरकारच्या भांडवली अर्थसंकल्पामध्ये डॅश डॅशचा समावेश होतो. कशाचा समावेश होतो सांगा मग? भांडवली प्राप्ती आणि भांडवली खर्च, म्हणजे भांडवली जमा आणि भांडवली खर्च. आपण बघितलं ना रे, आता अर्थसंकल्पामध्ये दोन भागात विभाजन केलं, तर काय काय सांगा? महसुली अर्थसंकल्प आणि दुसरं काय रे? भांडवली अर्थसंकल्प. रिव्हेन्यू बजेट आणि कॅपिटल बजेट याचे दोन भागात विभाजन केलं, तर काय रे? रिव्हेन्यू रिसिप्ट म्हणजे महसुली जमा म्हणजेच प्राप्ती आणि महसुली खर्च, याचं दोन भागात, भांडवली जमा किंवा प्राप्ती आणि भांडवली खर्च. आलं लक्षात? मग आपल्याला विचारलंय भांडवली अर्थसंकल्पामध्ये कशाचा समावेश होतो? भांडवली अर्थसंकल्पामध्ये भांडवली प्राप्ती किंवा जमा आणि भांडवली खर्च. क्लिअर? आता पुढचा प्रश्न तुम्हाला येईल, महसुली जमेत कशा कशा समावेश होतो? मग महसुली जमेतल्या सगळ्या गोष्टी माहिती पाहिजे. महसुली खर्चात कोणत्या कोणत्या गोष्टी समावेश होतो, मग कुठे कुठे झालेला खर्च महसुली खर्च सगळा माहित पाहिजे. भांडवली जमेत कोणता कोणता जमा आहे सगळं माहित पाहिजे. भांडवली खर्चात कोणते कोणता खर्च आहे माहिती पाहिजे. बस, याच्यावर प्रश्न जात नाही, टेन्शन घेऊ नका. चालेल? मी अशी अपेक्षा करतो की तुम्हाला सगळ्या गोष्टी अगदी व्यवस्थितरित्या समजल्या असतील. आलं लक्षात? ते सगळ्या व्यवस्थित लिहून लिहून काढा, प्रॉपर लक्षात ठेवा. आता आपण इथेच थांबतोय. चलो, thank you so much.